आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या लातूरचे ज्येष्ठ नाट्यकर्मी, ज्यांना लातूरच्या नाट्य आणि सिने चळवळीमध्ये आज तरी एका दीपस्तंभाप्रमाणे पाहिलं जातं, ते सन्माननीय बाळकृष्णजी तात्या धायगुडे साहेब, आपल्या लातूरचेच मोहम्मद रफी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते सन्माननीय चंद्रशेखरजी पारशेट्टी साहेब, इथं उपस्थित इतरही सर्व मान्यवर, नाट्य क्षेत्रात कार्यरत असणारी सर्व मंडळी आणि विशेष करून ज्यांचा उल्लेख केला पाहिजे ते गीतकार, संगीतकार, दिग्दर्शक, निर्माते आणि इतर सर्व भूमिकांमध्ये प्रमुख भूमिका पार पडणारे माझे मित्र आणि तसं बघितलं तर आता एक उदयोन्मुख सिने निर्माते असं त्यांना म्हणावं लागेल, ते मिलिंदजी कांबळे धनेगावकर साहेब, त्यांच्या सुविज्ञ पत्नी सुरेखाताई, या संध्याताई, या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका पार पडणारे माझे संभाजीनगर येथील मित्र आणि रणजित भाऊ, मला आताच कळालं की ते डॉक्टर आहे. हिरो जे आहेत, हिरो डॉक्टर आहेत, BMS doctor आहेत. आणि ज्यावेळेस डॉक्टर हिरो म्हणून लागतो त्यावेळेस चित्रपटाचा उपचार चांगलाच होतो.